तर भावांनो तुम्हाला दाखवतो आता आपली लहानपणाची Hairstyle कशी होती. थांबा, ह्या साईडची सगळी केस सगळी वर घ्यायची आणि त्या साईडची सगळी खाली पाडायची. बघा हे बघा आपल्या लहानपणाची Hairstyle अशी मम्मी भांग पाडत होती, लय भारी दिसत होतं. असला हसू येते आता ह्या Hairstyle बघितल्यानंतर. काय म्हणायचं, कसलं वागत होतं आपण, तेलकट झार तोंड व्हायचं, कसलं दिसते बघा, किती खळं दिसते खळं. चला आपली आहे ती Hairstyle करूया. तर भावांनो तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या YouTube channel Juned Sande Vlogsमध्ये. तर आपण आज लईच धिंगाणा करणार आहे या ड्रायरसोबत. बघा असली मज्जा करणार आहे आपण. सकाळबारी मस्तपैकी आंघोळ करून आली बघा आणि केस झाल्यात वल्ली माझी सगळी, पाणी जाईना त्यातलं. आणि टॅवेलनं जरा पुसलो आहे, टॅवेलनं जास्त पुसले की मग केस सगळी गळतील, मग तुमच्या भावाचं टक्काल पडेल, त्यामुळं आपण ड्रायरनंच वाळवतो. बघा दाढी बिडी सगळं ड्रायरनं वाढवते. काय बघितलं की असला माणूस कुठे, संपला की विषय. मग केस मस्त वाळवून घेतली बघा. ही बघा केस असली मोठी झाल्यात. दीदीनं ड्रायर काय घेऊन दिला आहे, त्यामुळं आपण आता नुसता ड्रायरचाच उपयोग करायली. दीदी म्हणते लई ड्रायरचा उपयोग करायला नुसती केस गळत्यात. ए बाई म्हटलं ग बस, इथं केस मोठी केली मी, तुझ्या डोळ्यात जातील गाडीवर बसलीस की माझ्या, एवढी मोठी झाल्यात माझी केस. मग बघा आता मस्तपैकी आता आपली पहिली Hairstyle करूया आपण, जे आता डेली वापरतोय ना, माझ्या आता डेली असत्या तसली Hairstyle करूया. काय थांबा तुम्हाला दाखवतो. ही बघा ह्या साईडची सगळी केस वर घ्यायची असली आपण डेलीची वर्क, म्हणजे आत्ता आपण ब्लॉगमध्ये जास्त आहे नाही ती माझी आत्ताची ही Hairstyle आहे बघा. अशी वर नुसतं करायची, वर होत नाहीत परत आपला पण खाली पडतात थोडा, त्याचा काही विषय नाही. अशी मला वर लय आवडतात केस, ही काय ताटच होत नाहीत, अशी पडतात बघा. असं एका साईडनं जरा हळूहळू हळूहळू खाली जातात ती परत येतच नाही. ही बघा आपली आजची Hairstyle आहे बघा, असली बाहेर दिसते, मॉडेल दिसते, मग काही विषय नाही. थांबा तुम्हाला आता आपली कॉलेजची दहावी, मी दहावीपर्यंत जी Hairstyle ठेवत होतो ना ती दाखवतो भावानो. असली भारी होती Hairstyle. आता तुम्ही माझी ती बघितला नाही लय हसचिला माझ्यावर, लय म्हणजे लय. ती बघा थांबा तुम्हाला दाखवतो. त्यावेळी माझी उलटी भांग होती भावानो. ह्या साईडनं मी अशी खेळली केस खाली घेऊन नाही ह्या साईडनं अशी वर करत होतो तेव्हा माझी नाही आपली उलटी भांग होती, मग असं दिसत होतं. आणि मला त्या साईडला भावर आहे त्यामुळं केस वेगळी दिसतात. ही बघा असली माझी Hairstyle लहानपणाची, म्हणजे दहावीची. दहावीत मी असलं Hairstyle करत होतो. कोंबडा बिमडा तुम्हाला माहिती आहे कोंबड्याची पद्धत, कोंबडा बिमडा पाडून मस्तपैकी शायनी मारत जात होती. ही मला आत्ता बघितलं की नाही असला हसू येते की नाही बासच. आता तुम्हाला आहे ना आपल्या लहानपणीची Hairstyle दाखवतो. आपण लहानपणी आपली मम्मी आहे नाही कसली Hairstyle करत होती ती दाखवतो. थांबा तुम्हाला लय भारी असला हसू येते की नाही ती Hairstyle आज बघितल्यावर. काय अवघड आहे म्हणायला, आपण असलं वागत होतो, एवढं चांगलं होतं, आता कसं कोंबडा बिमडा पाडून फिरतोय. आपल्याला अल्ला जरा तरी काय वाटलं पाहिजे. लहानपणी कसं मम्मी आपण चपचपीत तेल लावून मस्त पावडर बिवडर लावून शाळेत पाठवत होती.
आता बघा कसली भांग पडली ही बघा. लहानपणाची अशी एका साईडची केस खाली करायची सगळी, असं दिसत होतो. एका साईडची अशी खाली गेली का नाही, एका साईडची अशी वर करायची. वर म्हणजे असं कोंबडा बिमडा काय पाडायचं नाही, मस्त असं स्लोप ठेवायचं त्याला. असली मम्मी करते तेल बिल लावून सगळं चपचपीत करायचं आणि मस्त भांग पाडून पावडर बिवडर लावून पाठवत होते आपल्याला शाळेला. बघा कसलं दिसते आत्ता हे बघितले की असलं हसू येते का नाही, बास लय हसू येते हेअरस्टाईल बघितलं. आता असलं हेअरस्टाईल करून मी जर बाहेर गेलो सगळे असले हसतील माझ्याकडं, बासच. तर आजची हेअरस्टाईल आपली करूया मस्तपैकी. रोज आपली जी असते ती ब्लॉगमध्ये मी जे दाखवतोय ना आपली हेअरस्टाईल जी असते ती तसली करूया. बारीकपैकी केस जर वर घ्यायची बघा, आपला पण परत खाली पडतात, पण मनाच्या संतोषात ते आत्ता तर ती केस वरच घ्यायची, मग आपला पण खाली पडतात, त्याचा काही विषय नाही. गाडीवर गेल्यावर मग काय केस एका थाऱ्यावर कधी राहतच नाहीत. गाडीवरून कुठं बाहेर गेलो झालं केसाचं वाटोळ झालं, त्यासाठी टोपी घालून जातोय कधी तर. हे आता आपली हेअरस्टाईल आहे बघा डेलीची. तर मम्मीने काढले बघा आज चटणीचं नियोजन. हे बघा पाक मसाला बिसाला करून ठेवलाय. आणि चटणी म्हटली की मला नाकात धूर येते सगळं, ती ठसका आपल्याला नाही सोसत, पाक इस्कूट होते माझं तर, म्हणून आलो बाहेर. आता मम्मी म्हणते मलाच घेऊन जाणार आहे चटणीला. मी म्हटलं भैयाला घेऊन जा की, नाही नाही तूच यायचं म्हणते. मग गेलो चटणीच्या डंकमध्ये, हे बघा लागली कुटायला, पाक ठसका बिस्का मारते. मम्मीला म्हटलं काय तर खायला ते, मम्मीकडे चॉकलेट होती ती बसलो बघा घेऊन. तर चला भावांनो आजच्या पुरतं इतकंच, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, म्हणजे दुसरा व्हिडिओ आला की तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि जाताना तेवढं इंस्टाग्रामला फॉलो करा.